खमंग आणि कुरकुरीत कांदा भजीची रेसिपी आज आपण बघतोय. बघा पावसाळ्यामध्ये खायला त्याची मजा काय वेगळीच येते. तर चला पटापट रेसिपी.
नमस्कार, मी सुषमा धुमाळ sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता पावसाळा पडत आहे आणि पावसाळा पावसाळा चालू झाला की आपल्याला गरमागरम भजीची आठवण येते. मग त्याच्यात पहिलं नाव येतं कांदा भजी. तर आज मी तुमच्यासाठी कांदा भजीची रेसिपी घेऊन आली. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण kanda bhaji बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं चार कांदे उभे चिरून घेतलेत, बेसन पीठ घेतले, कोथिंबीर, ओवा, थोडीशी लाल तिखट, सोडा, धनाजिरा पावडर, हळद, चवीनुसार मीठ, थोडं साखर आणि तेल लागणार आहे तळण्यासाठी. तर चला सगळ्यात अगोदर आपण जे कांदे चिरून घेतलेत ते एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचेत. आता त्याच्यामध्ये बारीक कोथिंबीर चिरलेली ती घेऊया. ओवा घेतलाय मी एक चमचा. छान हातावर आपल्याला क्रश करून टाकायचा आहे, म्हणजे भजीमध्ये त्याचा छान स्वाद उतरतो. आता धनाजिरा पावडर ऑप्शनल आहे, तुमच्याकडं नसेल नाही टाकलं तरी हरकत नाही. धनाजिरा पावडर एक एक चमचा टाकून घेतली मी. लाल तिखट घेतले एक चमचा, खूप तिखट नाही टाकले, एकच चमचा, जास्त तिखट नाही भजी करत आहे मी. आणि हळद आपल्याला चिमूटभरच टाकायची, खूप जास्त पण हळद नाही टाकायची, बघू शकता. आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत. आता भजीला चांगली चव येण्यासाठी आणि थोडेसे कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये साखर ॲड करायची. साखर पण मी इथं अर्धा चमचा जवळजवळ टाकून घेते. आता हे सर्व आहे ना आपल्याला छान मॅश करून घ्यायचं व्यवस्थित. कांदा एक एक असा वेगळा झाला पाहिजेत. बघू शकता इथं कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत, पण काय काय असे चिकटलेले आहेत, अजून असे सुट्टे झाले नाहीत. आता मी ते सर्व चोळून चोळून हा मसाला ते सगळे वेगवेगळे करून घेते त्याच्यामध्येच. आता आपल्याला त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचे. बघा आता बेसन पीठ टाकून सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. आता सोडा घेतलाय मी इथं, सोडा मी इथं छोटा आपला छोटा चमचा येतो ना तो घेतलाय सोडा. आता ते सर्व मिक्स करून घेऊया आणि आपल्याला थोडं थोडं करत पाणी टाकायचंय. खूप जास्त पातळ नसतं हे भजीचं, कांदा भजीचं बॅटर, असं थोडं घट्टच ठेवायचंय, त्यामुळे ह्याला खूप कमी पाणी लागतं. बघू शकता मी किती थोडं थोडं पाणी टाकत, कारण की आपण मीठ टाकलेले, साखर टाकलेले, त्यामुळे त्या कांद्याला ऑलरेडी थोडं पाणी सुटलेलंच असतं, त्यामुळं खूप कमी पाण्याचा वापर होतो.
आणि खूप पाणी टाकल्याने मग भजी अशी कुरकुरीत होत नाहीत. बघा आता हे अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर पाहिजे, एवढं घट्ट बघू शकता. कांद्यालाच बेसन लागलेले, जास्त खूप पातळ नाही आहे. आता आपले इथं तेलसुद्धा गरम झालेले आहे. तर बघूया आपण एक तुकडा टाकून बघा, तेल झालेलं आहे गरम. आता आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे, हाय करायचा नाही. आता त्याच्यामध्ये आपल्याला ही भजी कांदा भजी सोडून घ्यायची. मीडियम गॅसवरच आपल्याला छान कुरकुरीत होसपर्यंत ही भजी तळून घ्यायची. काय होतं, जास्त फास्ट गॅसवर तुम्ही भजी तळायला गेला की ती करपायची पण शक्यता असते आणि आतून कच्ची राहतात. त्यामुळे आपल्याला मीडियम किंवा स्लो गॅस, मीडियम स्लो गॅसवरच अशी भजी छान खरपूस अशी भाजून घ्यायची. बघा आता इथं मी सर्व भजी टाकून घेतलेली आहेत. आता आपण ती हलवून हलवून त्याला पलटवत पलटवत अशी छान फ्राय करून घेऊया. कुरकुरीत होसपर्यंत आपल्याला छान कलर जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायची. बघू शकता इथं आपली भजी तयार झालेली आहेत आणि ते आता आपल्याला काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. कुरकुरीत आणि पाव पाऊस मस्त पडत असेल आणि अशी खमंग कुरकुरीत भजी खायला मजाच काय वेगळी ती. बघू शकता आपली भजी खूप छान झालेली आहेत. तर आपण तोडून सुद्धा बघूया भजी. बघू शकता, आहा, आतून पण एकदम परफेक्ट झालेली आहेत. खमंग आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी आपली कांदा भजी तयार झाली. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.
मी दाखवलेल्या कांदा भजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ह्या पावसाळ्यामध्ये गरमागरम ट्राय करा. आणि तुम्हाला तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.